या ठिकाणी व्यासपीठावरती मांड्या पवार साहेबांच्या शुभास या ठिकाणी संपन्न होत आहे हिरव्या लांगेचा पैलवा नाही भारत मध्ये त्यांना महाराष्ट्राची राजधानी गाजवलेली मुंबई आणि मुंबई महापौर केसरीची गदा खांद्यावरती घेतली आणि फार मोठी मिरवणूक काढली बाळासाहेबांमध्ये अमोलाबा मध्ये एक बोला पंत म्हणून संजय जगदळे महाराज चॅम्पियन पोलीस खात्याचे पैलवान पंत म्हणून ओ योगेंद्र दादा पवार यांचा लाडका पठ्ठा आणि योगेंद्र योगेंद्रदाच्या गळ्यातील तैर बनलेला खरोतर या पोरानं संपूर्ण महाराष्ट्रात हिंदुस्थानात नाव केले भारत मध्ये आणि दादा पवार यांचा पठ्ठा बनवून आताच असतो आता गर्दी सगळी कमी करायची एक कुस्ते आणि एक पंच या कुस्तीचं इनाम तीन लाख रुपये भारत मधले आणि माऊली जमदारे या पैलवानांची कुस्ती रुपये तीन लाख इनामावरती मैदानामध्ये सुरू आहे दा राहुल दादा पणकर चेअरमन यांच्याकडून पाचशे रुपयाचं ता बक्षीस चालू असलेल्या कुस्तीला विजय होणाऱ्या पैलवानसाठी राहुल पणकर सर सा सगळी चांगली सरांचे जेवलक दोस्त माने असतात त्यांच्याकडे पाचशे रुपयाचं बक्षीस जमा आहे नो घ्या कुस्ती चालू झाली टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी टाळ्या करा टाळ्या हे फोटोग्राफर फोटोग्राफर फिरतरा फोटोग्राफरचा पुणे जिल्हा इथं सोलापूर जिल्हा अशी कुस्ती चालू झाली अंधारिण्याचं काम चालू झालं तुल्यवर लढा शांतता आणि सप्तता पुणे जिल्हा बारामती तालुका वागज नावाचं छोटस गाव या भारत मजने कुस्तीच्या नकाशावरती झळकवलेला कर्नाटकात कुस्ती झाली हे थांबत तिथं माननीय युगेंद्रदा पवार यांचा पठ्ठा म्हणून नाचला बाराव्या मिनिटाला प्रतिस्पर्धेला असमान दाखवलं भारत मधने बोलू नका मागासारखा आम्हाला बा माग काढा खाली मागा मागासारखा सगळी बोलू नका समोर चला दुसरे पहिलं हर्षद आलेले सदगीर आणि प्रकाश बंदर चला लोक हो मान्य श्री संतोष शेट टाटिया यांच्याकडून एक बक्षीस विजय होणाऱ्या पैलवांसाठी संतोष चिरंजीवांची कुस्ती राहिली बरोबर सीए केलेला आहे पोरांनी पण कुस्तीची प्रचंड आवड आहे त्यालाही चंद्रहारचा फार मोठा फॅन येतो चंद्रहार पाटील विट्याजवळचा फाडवलीचा असला तरी नोंद्या सगळ्यांनी या गावचा लाडका भाचा चंद्रहार पाटील बारामतीचा भासता येतो आणि माउलीच्या बोटाला थोडस हे झालेलं चला लवकर त्याचा जोडदार चला लवकर जोडेदार आलेला बोलवलं प्रकाशला बोलवलं हर्षवर्धनला बोलवलं शिवराज राक्षे सोनू कुमार चला लवकर माननीय योगेंद्रदा लहानपणापासून गोष्टींची प्रचंड आवड पवार साहेबांचा कुस्तीचा वसा आणि वाचा नक्कीच ते पुढे चालवणार असा आम्हाला हा आहे या चार गोष्टी लागणार राहिलेल्या फक्त चारच गोष्टी होणार आहेत योगेंद्र दादा पवार कुस्ती संघाची जबाबदारी खांद्यावर घेतल्यानंतर ना दहा ते बारा पैलवाना नॅशनल ला पराक्रम केलेला केलेली लिला, के के नॅशनल कुस्ती स्पर्धेत दहा ते बारा पैलवान पदक मिळवलेला बारामती कुस्ती केंद्राचं नाव फार मोठ केलं दहा बारा पैलवनाने कुस्ती संघाची जबाबदारी घेतल्यापासून योगेंद्रदानी दीडशे प्लस सलाम करता है बारामती तलुका कुशीके केंद्रा दीर्घे मुला है अनेक खरोखर एक बागने सर की वास्तु है बारामती कुशीके केंद्रा एक में सावचे भेजा आप ले पालना ठेवा तालमी भारत बदले सर का वास्ता आ गया जिता अनेक युगेंद्र दादा नीत अच्छी नेमनों वास्ता बनो अनेक चौधरी सर अतिशय हुशार आहे ते सुद्धा मॅटवरी कुस्ती चांगली त्यांना समजते चौधरी सर सुद्धा कोच आहे मॅटवरती ते मुलांचा सराव घेत असताना एक बारामती कुस्ती केंद्र बघण्यासारखं स्वच्छता टापी खरोखर बघण्यासारखी पड़त कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही एवढी स्वच्छता आणि एवढी टापी बारामती कुस्ती केंद्र आठवड्यातून एक दोन वेळेला मान्य युगेंद्र विचारपूस करत असतात पहिलवाची पहिलवान तुम्ही कुस्ती करा भारत आणि माऊली बरोबर अनेक वेळा तुमची कुस्ती झालेली गतीशील कुस्ती करा पहिलवान गती स्पर्धेत खेळताय दोबाई दोघांनी महाराष्ट्रातली अनेक मैदाना गाजवलेली कुस्ती करा हो विनयशीलता नम्रता त्याचं नाव पैलवा आकाशाला गवस निघालणारा पैलवान असेल तरी तो ऐकतो आणि मानतो गुरुंच त्याचं नाव भारत ने त्याच नाव माऊरी जमदाडे एक पुणे जिल्ह्यातला पैलवान एक सोलापूर जिल्ह्यातला पैलवा पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळून दिली मी मगाशी सांगितलं पहिला रमनाथाचा पवार शिरोचे एकोणीशे पंच्याहत्तर ला कीर्तीमानी केली आणि आपल्या पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली चंद्रपूरचं अधिवेशन गाजवलं त्याचबरोबर नगरला कुस्ती घेतली होती महाराष्ट्र केली रघनाथ पवार विरुद्ध दिल्लीचा कर्तवसी अनेक पक्ष मिळवलेला पहिला करता फार मोठे पेला महाबली सटपाल नंतर ना कर्तार सिंगचं नाव घेतलं जात कर्तार सिंग आणि रघुनाथ पवार ही कुस्ती फार गाजली नगरच्या वाड्या पार्कला आणि नगरचं वाडिया पार्क पार महिला संजय बापू साहेबांनी गाजवलेला पंच तुम्ही कुस्ती की ठेवा तुम्ही सांगा मी सांगतोय तुम्ही सांगा तुम्हाला अधिकार येतो पंचाला अधिकार असतो कुस्ती चालवण्याचा आणि जानकर पंचायती शाहपुरी तालीम कोल्हापूर शाहुपुरीचे सुप्रसिद्ध पहिला रसोलांना हनी यांचे पठ्ठे येते तर दुसरी गदा मिळून दिली एकोणीसशे शहात्तर ला हिरामन आळंदी आळंदीजवळ चिमणी नावाचं छोटस त्या चिमणी गावचे ते आणि मुलगा एक पहिला महाराष्ट्र केसरी विंकी बनकर नाव त्याचं गोकळोसा तनवीजेल ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी हरिश्चंद्रिराचे पट्टे ते बिराजर मामा सुंदर दुहेरी पटाला लागला माऊली दमदाडे आणि भारतमध्ये कब्जा घेतलेला माऊली दमदाडे हा बोल। प्रकाश पनकर आणि हर्षवर्धन सदगीर लवकर या आत या सोनू कुमार शिवराज लक्ष्मी लवकर या सिकंदर सिंग मंजीत खत्री लवकर या चला हर्षद सदगीर प्रकाश पटकर ताबडतोब आपण मैदानामध्ये यायचा दिली करा कट कटकरा कब्जा घेतलाय माउलीनं पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं छोटस गाव त्या चिलाईवाडीचा सुपुत्र पहिला सागर दमद्याचा बंधू येतो आणि भास्कर दमदड्याचा चिरंजीव त्याने गावाचं फार मोठं नाव केलेलं आहे दहा वर्ष लढतो उत्पन्न गटात पोकळ दिसता वा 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 तो मारतोय मावली हे भारत भारतमध्ये ना तो काही कच्च्या गुरुज असेल का भारत हॅलो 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 हे बघा प्रकाश बनकर हा चौदा चला मैदानामध्ये दोघे प्रभू वकील मैदानामध्ये ओळख आहे आपण मैदानामध्ये यायच गोष्टी सुरू करण्यासाठी त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषद माझे अध्यक्ष नाना पाटील आपण हे ठिकाणी मैदानामध्ये यायचंय वकील मदन नाना आणि नाना पाटील आपण ठिकाणी मैदानामध्ये यायचं आहे या ठिकाणी सदगीर आणि प्रकाश यांची कुस्ती आपल्या शुभ सुरू होणार आहे जनार्दन चौदर त्या कुस्तीला पंच म्हणून राहणार आहे हॅलो हॅलो जनार्दन काका चौधर कुस्ती करायची गतिमान कुस्ती करायची हॅलो हॅलो ओके हॅलो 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 खरेश अडवते प्रभुने साहेब काच करून पहिलं मदरामो देवकामे यांच्या हिशोबाचे या कुस्तीला प्रारंभ होत आहे हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकार महाराष्ट्र हर्षद सदगीर आणि प्रकाश भंका यांची कुस्ती विद्याप्रतिष्ठानचे विश्वास एडवोकेट प्रभोने साहेब हर्षवन सदगीर आज करा लोक प्रेक्षकांमधून आहे पोलीस डिपार्टमेंट अर्थ खात्याजवळ जावा जरा विनंती पोलीस डिपार्टमेंटला विनंती पहिला जयकुमार निकाम माईक जवळ या काय झालं संजय बापू एक रेक्षकांना विनंती आहे शांत चला, एक मिनिट बापू बसत आली शरद बापू बसून गेले तिथं तिथं बसत तिथं बस तिथं माऊली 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 जगदाई साहेब चौदर साहेब दोन्ही पैवान आपले महाराष्ट्राची शान मान अभिमान म्हणजे कुस्ती आपली अस्मिता म्हणजे कुस्ती आला ना हर्षवर्धन हर्षवर्धन सदगी चला लवकर आणि माऊलीकडे कब्जा कुस्ती पावसाला कुस्त्याला घ्या पंचा निर्णय पंचाऊली माऊली माऊनी माऊली चला पैलवा चला मटका प्रकाश मटका हर्षित सदगीर मैदानामध्ये चला दुसऱ्या गोष्टीचे पैलवा चला पटका शिवराज आणि सोनू कुमार चला लवकर सिकंदर से मनीर खत्री सव्वीस तारखेला सव्वीस डिसेंबरला केतकी रिमगावला मैदान आहे नोंद घ्या तर पंचवीस तारखेला फार मोठं मैदान आहे चंदनगर खराडीला शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं पंढरीनाथ अंबासाहेब पठारे यांनी खराडीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे पण नोंद या सगळ्यांनी सकाळी मैदान दहा वाजता चालू होणार आहे आणि पाच वाजेपर्यंत मैदान संपणार टाळे करा माऊलीसाठी आणि बाळासाठी साडे हर्षवर्धन सदगेर शेवटचा पुकार ताबडतोब मैदानामध्ये यायचा आहे शिवराज राक्षे आणि सोनू कुमार आपण हे ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे श्री गोंदाला या पासात सोनू यांनी फार मोठं पाहिजे घेतलेला दा महाराष्ट्राची आघाडीचे पैलवान लागणार हर्शद चला हर्षद सदगे प्रकाश बंकार मैदानामध्ये या तुम्ही दोघे चला कपडे काढून चला पुढे या पैलवान आलेले चला पुढे हे बघा पुनवणीला बावीस तारखेला चला पैलवान दोघे हर्षद सदगीर बोलून हर्षवर्धन सद्गीर पहिला मुका हर्षवर्धान सदगीर दुसरा पुता मैदान थांबला तुमच्यासाठी हर्षवर्धवकर साहेबांना पुढे कार्यक्रमाला जायचं प्रकाश आलेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुनावडीला फार मोठं मैदान घेतलेलं परिवार दीपक माने जाहीर करता अक्षयभया गावडे यांनी फार मोठं योगदान दिलं हो जनान चौधरी साहेब पंत म्हणून काम करा सिकंदर तयार आहे मंदिर शिवराज तयार आहे सोनू कुमार लवकर लोक राह घ्या दोन दोन आहेत हर्षवर्धन नोंद घ्या रणदेसी पोंगल साहेब आलेले तिथं पुकार का अक्षय भैया गावडे यांनी गुनवडीच्या महिलांना पाच लाखाची देणगी दिली दे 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 दे. बोट देऊ नका कुस्ती मने करा हर्षिराला मैदाना दयाळे साहेब माऊली माऊली सहा पुढील कुस्ती आणि कुस्ती असं सांगितलं जाते पंथांकडून हर्षद सदगेर आणि प्रकाश बाटका यांच्या दुसऱ्या कुस्तीला मैदानामध्ये सुरुवात होते बाप्पू संजय बापू काय दिल्ली घेतलं आणि कुस्ती बरोबरी सोडवलेली भारत आणि माऊलीची आणि पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते हर्षात सदगे हात वर करा हर्षात सदगे आणि पैलवान प्रकाश पटका यांची कुस्ते विद्या प्रतिष्ठानचे विश्वास अॅडव्होकेट प्रभोदे साहेब मायोगे संचालक मदनमोहन देवसाते रस्ता भाऊसाहेब पडळकर विनायक शेळके भारत चौदार सुधाकर माने धैर्यशील काळे या कुस्तीगीर संघाच्या संचालकांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कुस्तीला प्रारंभ होतोय लुंडी लुंडे लुंडी म्हणजे जरा